नमस्कार, Marathi Kitchenkreation या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सगळ्यांच्या आवडीची असणारी कांदापात रेसिपी येथे करणार आहोत. अगदी झटपट गरमागरम तयार होणारी ही रेसिपी 10 ते 12 मिनिटात अप्रतिम अशी बनते. घरामध्ये खूपच कमी लोक असतात की ज्यांना कांद्याची पात आवडत नाही. साधारणतः सगळ्यांना आवडते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने शेंगदाणा कूट टाकून आपण येथे बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक जुडी कांद्याची पात येथे काढून घ्यायची आहे. अगदी बारीक अशी ही कट करून घ्यायची. पाठीमागचे कांदे जर नको असेल तर काढून घ्यायची. तर या पद्धतीने येथे एक जुडी कांदा पात आपण छान अशी कट करून घेतलेली आहे. आता वाटणामध्ये येथे आपण 6 हिरव्या मिरच्या तिखटानुसार काढून घेतलेल्या आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या सोलून घेतल्या. अर्धा वाटी शेंगदाणे येथे आपण भाजून घेतलेले आहेत. एवढी तयारी झाल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला कांद्याची पात 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊन एका जाळीमध्ये निथळायला ठेवून द्यायची आहे. काढून घेतलेलं वाटण मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं. आता गॅसवर एक कढई ठेवून 2 पळ्या तेल घालायचं. अर्धा चमचा येथे मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरी मोहरी छान असं परतून झाल्यानंतर धुवून घेतलेली आपल्याला कांद्याची पात यामध्ये घालून घ्यायची. आता सर्व कांद्याची पात कढईमध्ये घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. आता हळद पावडर साधारणतः सगळेजण घालत नाही, पण घातली तर कांद्याची पातीला रंग छान असा येतो. त्यानंतर चवीनुसार घेतलेलं मीठ यावर घालून घ्यायचं आणि 2 मिनिटाकरता मंद गॅसवर आपल्याला ही पात छान अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे पात छान अशी नरम होते. मऊसर झाल्यावर ही फुगल्यासारखी दिसत नाही. अगोदर अगदी कढई भरल्यासारखी वाटते, परंतु नंतर जेव्हा मऊ होते तेव्हा ती खाली बसते. त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे आणि आता सर्व येथे एकत्र आपल्याला अजून 2 मिनिटाकरता छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्याच्या पाथीमध्ये आपल्याला एकही थेंब पाणी टाकायची गरज पडत नाही. परतून घेताना तुम्हाला दिसत असेल की खाली छान असं पाणी जमा झालेलं आहे. म्हणून आपण जेव्हा कांद्याची पात धुवून घेतो तेव्हा ती पुरणाच्या चाळणीमध्ये किंवा पोहे भिजवतो त्या चाळणीमध्ये घालून छान अशी निथळून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला कांद्याची पातीची रेसिपी तयार करायची आहे. तर हे पहा, सर्व छान असं परतून झाल्यानंतर मीठ मिरचीचं आणि कांद्याच्या पाथीचं रेसिपी शिजण्यासाठी कढईमध्ये याचं पाणी जमा झालेलं आहे. आता सर्व छान असं परतून झालं. मंद गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं. आता सर्व छान असं पाणी खाली जमा झाल्यानंतर सर्व एकत्र जमा करायचे आणि आपल्याला यावर झाकण ठेवून याच पाण्यामध्ये हिला शिजवून घ्यायचं आहे. तर यावर झाकण ठेवून आपल्याला गॅस वाढवायचा नाही, तर मंद गॅसवरच पूर्ण 10 मिनिटं आपल्याला कांद्याची पात छान अशी शिजवून घ्यायची आहे.
तर 5 मिनिटं झालेले आहेत. आता 5 मिनिटांनंतर आपण हे झाकण बाजूला करून पाहूया. अतिशय सुंदर असं कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे आणि पातही छान अशी शिजत आलेली आहे. तर येथे आपल्याला हे सर्व पाणी आटेपर्यंत ही कांद्याची पात छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे ती खाताना अजिबात करकर किंवा कच्ची लागत नाही. तर हे पहा, पुन्हा एकदा सर्व पात आपल्याला हलवून खालची वर करून घ्यायची, म्हणजे सर्व पात छान अशी शिजली जाते. आता यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून पुन्हा पाणी आटेपर्यंत म्हणजे 5 मिनिटांकरता ही शिजवून घ्यायची आहे. आपले शेवटचे 5 मिनिटं सुद्धा झालेले आहेत. कांद्याची पात छान अशी शिजून झालेली आहे आणि तिचा रंगही छान असा बदलला गेला आहे. तर या पद्धतीने आपली कांद्याची पात छान अशी शिजून झालेली आहे. भाकरी चपाती बरोबर ही अगदी गरमागरम घरामध्ये तुम्ही सर्व करू शकता. परंतु हीच रेसिपी जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल तर कांद्याची पात थोडी थंड करायची आणि त्यानंतर डब्यामध्ये भरायची, म्हणजे ती घामजल्यासारखी होत नाही आणि कांद्याच्या पातीचा वास सुद्धा येत नाही. शिवाय तुम्ही खिचडी बरोबर सुद्धा ही सर्व करू शकता. सगळेजण अतिशय आवडीने खातात. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.